जर परिस्थिती आपल्या विरोधात असेल त्यावेळी स्वतःला सिद्ध करता आलं तर परिस्थिती सुद्धा आपल्यासमोर नतमस्तक होते. कसं? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी Punam Lahoti, Motivational Speaker. आज आपल्यासमोर मी घेऊन येत आहे, परिस्थिती आपल्या विरोधात असेल परंतु त्यावेळी जर आपल्या स्वतःवर आत्मविश्वास असेल, आपल्या स्वतःला माहीत असेल की मी सिद्ध करू शकतो, या परिस्थितीला सुद्धा मला बदलता येतं, तेव्हा सर्व काही साध्य होतं. पण त्यावेळी गरज असते स्वतःवरच्या विश्वासाची. एक छोटंसं स्पष्टीकरण देते. दोन मित्र असतात. या दोन मित्रामध्ये संवाद चालू असतो आणि त्याचा विषय असतो देव आहे की देव नाही. दोघंही जण आपली आपली बाजू खूप छान पद्धतीने सांगतात, परंतु दोघांमधला संवादाचं रूपांतर एका वादविवादामध्ये होऊ नये, एका वादामध्ये होऊ नये, कारण दोघंही आपल्याच निर्णयावर, आपल्याच बोलण्यावर ठाम असतात. याला वाटतो देव आहे आणि दुसऱ्याला वाटतो देव नाहीये. आणि याचं रूपांतर वादमध्ये होऊ नये म्हणून ते ठरवतात की आता आपण काय करूयात, गावातल्या लोकांना बोलवूयात आणि त्यांच्यासमोर आपली आपली बाजू मांडूयात आणि मग त्यानंतर जे सगळे लोक मिळून जो निर्णय देतील तो निर्णय अंतिम निर्णय असेल. आणि मग ठरल्याप्रमाणे गावातल्या लोकांना सांगण्यात येतं की देव आहे की नाही यावर आपल्याला चर्चा करायची आहे, म्हणून आपण सगळेजण आज रात्री एकत्र येऊयात. ठरल्याप्रमाणे सगळेजण एकत्र येतात आणि आता मात्र चर्चा सुरू होते, देव आहे की नाही. आणि मग सांगण्यात येतं, तुम्ही दोघं जण एक एकदा सगळ्यांसमोर या आणि तुमचं म्हणणं तुम्ही पटवून सांगा. जो चांगल्या पद्धतीने पटवून सांगेल त्याचा अंतिम निर्णय असेल. मग आता ज्याचं म्हणणं होतं की देव नाहीये तो येतो आणि तो एवढ्या सुंदर अशा पद्धतीने देव नाहीये याचं पटवून देण्यासाठी एवढी सुंदर अशी सुरुवात करतो. त्याची बोलण्याची पद्धत, त्याच्या शब्दांची मांडणी, त्याच्या आवाजातले चढ उतार अगदी खूप सुंदर असतात. त्याच्या या बोलण्यातून पाहणारे सगळेजण, ऐकणारे सगळेजण मंत्रमुग्ध होऊन जातात. त्याची बोलण्याची पद्धत, त्याचा आवाज, त्याचे चढ उतार, त्याचे जे हावभाव आहेत त्या हावभावावरून ते सगळ्यांना अगदी अबोल करून टाकतो. सगळं वातावरण शांत होऊन जातं आणि फक्त आणि फक्त त्याच्याच बोलण्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. जेव्हा त्याच्या लक्षात येतं की मी हे पटवून सांगत आहे आणि लोकांना माझं सांगितलेलं खूप छान पद्धतीने आवडत आहे, याचाच अर्थ त्यांना हे सगळं पटत आहे, म्हणजेच लोकांना पटलेलं आहे की देव नाहीये. परंतु तरीही माझ्या मित्राला सुद्धा ठरण्याप्रमाणे बोलण्याची संधी द्यावी लागेल असं म्हणून तो मित्राला सांगतो की मी माझं झालं आहे, मी माझं पटवून दिलेलं आहे आणि तुझ्या लक्षातही आले असेल की गावकऱ्यांना माझं बोललेलं खूप छान पद्धतीने लक्षात आलं आहे आणि त्यांनाही वाटत आहे की देव नाहीये.
तरी पण तू काय कर, तुला कसं वाटतं देव आहे की कदाचित तुझंही मत बदललं, तुलाही वाटतंय की देव नाहीये, तर विषय येथेच संपून जातो. परंतु अजूनही तू तुझ्या मतावर ठाम असशील तर तू तुझं मत येथे मांड. तेव्हा हा दुसरा शांतपणे उभा राहतो आणि त्याच्याकडे पाहून एक स्मित हास्य करतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो की कदाचित तुलाही वाटतंय देव नाहीये. तेव्हा हा म्हणतो, नाही, मी असं कुठं बोललो. तेव्हा ठीक आहे, तुझी मांडणी तू येथे मांड, तुझं मत येथे मांड, परंतु तुझ्याही लक्षात आलेलं असेल की गावकऱ्यांना सुद्धा वाटतंय की देव नाहीये, त्यांना माझं बोललेलं नक्कीच पटलं आहे. त्यांच्या प्रतिक्रियेवरून, त्यांच्या शांत राहण्यावरून, त्यांच्या मंत्रमुग्धतेवरून हे सगळं काही माझ्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा हा पुन्हा त्याच्याकडे पाहून स्मित हास्य करतो आणि गावकऱ्यांना एक प्रश्न विचारतो. हा विचारतो, तुम्हाला याचं बोलणं कसं वाटलं? गावकरी अगदी जोरात बोलतात, खूप छान, आम्हाला याचं बोलणं खूप छान वाटलं. पुन्हा विचारतो, याचे हावभाव कसे वाटले? तेव्हा गावकऱ्यांकडून पुन्हा उत्तर येतं, अप्रतिम असे हावभाव होते, आम्हाला दुसरं काहीच आठवत नव्हतं, आम्ही फक्त आणि फक्त याच्याच बोलण्याकडे पाहू लागलो. आता याने तिसरा प्रश्न विचारला, याच्या शब्दाची मांडणी कशी होती? पुन्हा गावकरी म्हणाले, याच्या शब्दाची मांडणी सुद्धा अप्रतिम होती, जणू सरस्वतीच याच्या मुखामध्ये बसलेली होती.
पुन्हा एकदा विचारतो, तुम्हाला मान्य आहे का याच्या मुखामध्ये सरस्वती बसलेली होती? गावकरी पुन्हा म्हणतात हो.
हा म्हणतो, मला एकदा जोरात सांगा. गावकरी जोरात ओरडून सांगतात, हो, आम्हाला मान्य आहे. आणि मग हा म्हणतो, जर तुम्हाला याचं बोलणं आवडलं, जर तुम्हाला याची मांडणी आवडली, याच्या बोलण्याची पद्धत आवडली आणि तुम्ही स्वतःहून मान्य करत आहात की याच्या मुखामध्ये सरस्वती बसलेली होती, याचाच अर्थ काय आहे? याचाच अर्थ आहे देव आहे. आणि सगळेजण जोरात टाळ्या वाजवत सांगू लागले, हो बरोबर आहे, देव आहे, हो बरोबर आहे, देव आहे. सगळीकडे टाळ्यांचा गडगडाट चालू होता आणि सगळ्यांच्या तोंडातून एकच आवाज येऊ लागला की देव आहे. या गोष्टी सांगण्याच्या मागचं तात्पर्य एवढंच आहे, जरी परिस्थिती आपल्या विरोधात असेल परंतु त्यावेळी आपला स्वतःवरचा आत्मविश्वास जर असेल तर ती परिस्थिती सुद्धा आपल्यासमोर नतमस्तक होते. त्यावेळी गरज असते ती फक्त एका आत्मविश्वासाचीच. जर